नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, रेशन कार्डधारकांसाठी आणखी एक आनंदाची बातमी आलेली आहे, ती म्हणजे IRIS scan मशीनची सोय झालेली आहे. IRIS scan machine म्हणजे काय याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेलो आहे. याचा लाभ कोणाला भेटणार आहे आणि कसा भेटणार आहे याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझी नवीन नवीन व्हिडिओ येतील ती सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ चालू करू आपण. तर मित्रांनो, महासंवाद या न्यूजपेपरला आलेली ही बातमी आहे. मित्रांनो, रेशन दुकानामध्ये 4G e pass machine व IRIS स्कॅनची सोय होणार आहे. रेशन दुकानामध्ये आता 4G e pass machine व IRIS स्कॅनची सोय करण्याचा निर्णय अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने घेतला आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतील शिधापत्रिकाधारक लाभार्थ्यांचा याचा फायदा होणार आहे. त्यामुळे नागरिकांना प्रतीक्षा करावी लागणार नाही. मित्रांनो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम या योजनेतील अपात्र लाभार्थ्यांचा शोध घेऊन धान्याचा होणारा अपार गैरव्यवहार थांबवण्यासाठी लाभार्थ्यांना पारदर्शी पद्धतीने धान्याचे वाटप करण्यासाठी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेत संपूर्ण संगणकीकरण करण्यात आलेले आहे. लाभार्थी ई पास मशीनद्वारे बायोमेट्रिक ओळख पटवून शिधा वस्तूचे वाटप करण्याचा धोरणात्मक निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार रास्तभाव दुकानाची 2G 3G e pass machine बसविण्यात आल्या होत्या. सदर सेवा देणाऱ्या संस्थांचा कालावधी संपुष्टात आल्याने रास्तभाव दुकानामध्ये नवीन ई पास मशीन बसवण्याकरिता निविदा प्रक्रिया राबविण्यात आली होती. त्यानुसार OS विजय टेक आणि ई ॲग्रो या तीन सिस्टम इंडिकेटर संस्थांची नियमानुसार निविदा प्रक्रिया राबवून निवड करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने सदर कंपन्यांसोबत नुकताच अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून करार करण्यात आलेला आहे. यावेळी अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाचे सचिव सुमत भोंगे, उपसचिव नेत्रा मानकामे, अवर सचिव पूजा मानकर, कक्ष अधिकारी आशिष अत्राम यांच्यासह संबंधित संस्थांचे प्रतिनिधी मंजुनाथ राजेंद्र नजरबागवाले व गिरीश पालकर उपस्थित होते. मित्रांनो, तर रास्तभाव दुकानामध्ये उपलब्ध करून देण्यात येणारे ई पास मशीनचे 4G IRIS scanner या तंत्रज्ञानासह उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आधार कार्डावरील फिंगरप्रिंट्स उपलब्ध नसल्यास आधार पडताळणी करताना अनेक अडचणी येतात. अशा व्यक्तीस आधार पडताळणी कशी करावी हा मोठा प्रश्न या निमित्ताने मार्गी लागला आहे. शिधापत्रिकेमध्ये आधार संलग्न पात्र असलेली पण फिंगरप्रिंट देता येत नसलेल्या व्यक्तींना IRIS scanner वापरून पडताळणी करता येणार आहे. त्यामुळे आता आधार संलग्न हाताचे ठसे येण्यास अडचण असल्यास डोळ्याचे स्कॅन केले जाणार आहे. सदर प्रक्रियेमुळे रेशन धान्य वितरण प्रक्रियेमध्ये अधिक पारदर्शकता व सुलभता निर्माण होणार आहे.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 4G e pass machine व IRIS स्कॅनविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जाईल. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.